या देशाच नाव भारत आहे सरकार कसं तुमच्या एका व्यक्ती पण कागद नाही आज तुमच्याकडे मला कागद आलं ते आवडत

सरकार ज्याने मानलं सरकार आमचे सरकार आमचे नाहीये भाडं आहे तो एक वैयक्तिक मुद्दा आहे

आम्हाला माहिती नाहीये आणि तुम्ही ते था थांबा ना तुम्ही ते काय भाजप

भारत त्यांचा काय संबंध शासकीय कार्यक्रम आहे ना शासनाचा पैसा आहे भाजपचे लोक का चिडतात कस मोदी सरकारचा तुम्ही उत्तर काय ऑब्जेक्शन असेल लेखी मी मी तुम्हाला लेखी उत्तर देतो में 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 ठीक करते। मी उत्तर आता इथे बोला मॅडम मी बोललेलो आहे मी स्पष्टीकरण दिलेलं आहे यापुढे मी काही नाही कार्यक्रम चालू आहे मॅडम मी देतो मी देतो तुम्हाला लेखी द्या मी त्याप्रमाणे का पळतोय मॅडम कार्य चालू आहे प्लीज कार्य तुम्हाला विनंती करतो त्यात अर्थाला आणू नका शासकीय कार्यक्रम आहे शासकीय कार्यक्रम आहे